आसाराम बापू यांच्या दर्शनासाठी सध्या त्यांचे भाविक माधवबाग येथे मोठ्या प्रमाणावर येत असल्याचं पाहावयास मिळत आहे. सध्या कैदेत असलेला आसाराम बापू खालापूर तालुक्यातील आयुर्वेदिक केंद्र माधवबाग येथे उपचारासाठी उपचार घेण्यासाठी आले. राजस्थान पोलीस यांच्या बंदोबस्तात या ठिकाणी मोठी सुरक्षा व्यवस्था करण्यात आली असून खालापूर पोलीस देखील तैनात आहेत. आयुर्वेद केंद्र माधव बागेजवळ अनेक भाविक दर्शन मिळेल यासाठी तात्कळत ताटकळत उभे असतात, तर बाहेर गावावरून आलेले भक्तगण देखील आपल्या गाड्या मुंबई पुणे रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे करून दर्शन मिळेल याची वाट पाहत आहेत. तर काही भाविक गाड्यांच्या शेजारी थकून झोपलेले दिसत आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव माधव बागेच्या बाहेर आसाराम बापू येऊन भक्तांना दर्शन देतील अशी शक्यता अजिबात नाही. येथील दोन्ही बाजूचे रस्ते वळणदार असून धोकादायक आहेत याची भीती वाटत आहे. त्यामुळे स्थानिक पोलिसांवर ताण येत असेल असे वाटते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.